बोंबील भाजून घेतले तर कांदा आणि टमाटा घेतलाय, 2 कांदे घेतले तर आणि 2 छोटे टमाटे घेतले. आता आपण कांदा टमाटा भाजणार आहे. आता आपण भाजून घेणार आहे कांदा टमाटा. कांदा भाजलेला आहे, आपण आता बोंबील धुवून टाकणार आहे. बोंबील आहेत आता आपण धुवून टाकणार आहे ह्याच्यात. मसाला आहे आपण टाकणार आहे. हा आपला आता घरगुती मसाला आहे, आपण ह्यात टाकणार आहे. धुवून झाले, आता आपण ह्यात कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर धुवून टाकली आहे. आपण मीठ टाकणार आहे. आता आपण कोकम टाकणार आहे. कोकमचं पाणी केलं. आता आपण ह्यात मॅगी मसाला टाकणार आहे. हे ऑप्शन आहे, तुम्हाला टाकायचं तर टाका, नाही तर नका टाकू. तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही तर नका टाकू. मला आवडतो म्हणून मी टाकते. थोडं घट्ट होण्यासाठी मी ना पीठ लावले, बाजरी ज्वारीचं पीठ लावले. बारीक गॅसवर थोडंसं शिजू द्यायचं आपण 10 मिनटं. भाजी अजून 5 मिनटं थोडीशी शिजू द्यायची आपण. बघा कशी झाली. ही कोकम आहे, कोकम बी टाकले. बघा भाजी कशी झाली, मस्त वास सुटला. वास कशी भाजी शिजल्या, खवंग वास येतो. थोडं 5 मिनिटं अजून थोडं शिजले ना तर मस्त होऊन जाईल. तुम्ही टाकले. आता आपली भाजी खाण्यासाठी रेडी आहे, तयार आहे भाजी आपली खाण्यासाठी. हे बघा किती छान झाले, किती वास सुटला मस्त. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लाईक केल्याशिवाय जायचं नाही, नक्की लाईक करा व सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.